नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव. माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला चना डाळ आणि पालकची सुकी भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. चना डाळ पालक करायला लागणारं साहित्य सांगते. इथे मी पालक घेतली आहे, स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे. तुम्हाला किती लोकांसाठी करायचे आहे त्यानुसार तुम्ही पालकचं प्रमाण घेऊ शकता. इथे भिजवलेली चना डाळ घेतली आहे, मी रात्रभर भिजू टाकली ही आहे. कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि आलं लसणाची पेस्ट, एवढं साहित्य आपल्याला पाहिजे. आता चला आपण फोडणी करून घेऊया. इथे एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. आता याच्यात आपण मोहरी आणि जिरे, जिरं मोहरी व्यवस्थित झाले की थोडीशी हिंग, व्यवस्थित हे झालं की मग कांदा टाकून घेऊया. ही भाजी खूप टेस्टी वाटते खायला. ही आपण एकदम सुकी करणार आहे. ही भाजी सुकीच करतात, खूप छान वाटते ही खायला. कांदा असा व्यवस्थित परतला, यात आता आपण आलं लसूण टाकून घेऊया. आधीच्या काळामध्ये ही भाजी लग्नात असायची. आलं लसूण पण आता छान आपण परतून घेऊया. आलं लसूण व्यवस्थित झालं की याच्यात आपण हळद टाकून घेऊ. हळद आणि तिखट याला पण छान परतून घेऊया. हळद व्यवस्थित झालं की याच्यात आता आपण टमाटर टाकून घेऊ.
ही पटकन होणारी भाजी आहे, जास्त वेळ लागत नाही. डाळ रात्रभर भिजू ठेवली आणि पालक भाजी रात्रीच स्वच्छ धुवून चिरून ठेवली फ्रीजमध्ये की सकाळी मुलांच्या डब्यावर पण ही तुम्ही देऊ शकता. चवीनुसार मीठ टाकूया. आता टमाटर व्यवस्थित एकजीव होईपर्यंत याला कमी फ्लेमवरती व्यवस्थित शिजू देऊया. यात थोडं पाणी टाकून घेऊ, म्हणजे टमाटर आणि मसाले व्यवस्थित शिजतील, जळतील नाही. आता याला आपण मऊ होऊ देऊ. इथे टमाटर एकदम व्यवस्थित झाले आहे, बघा छान शिजले आहे. आता याच्यामध्ये आपण ही आपली भिजलेली चना डाळ टाकून घेऊया. याला छान मिक्स करून घेऊया. बघा किती छान रंग आला आहे. आता चना डाळला आपण थोडंसं मसाल्यांमध्ये शिजू देऊया, म्हणजे मसाल्यांमध्ये ही छान एकजीव होणार. हे चना डाळ आता व्यवस्थित मसाल्यात एकजीव झाली आहे. आता आपण आपली बारीक चिरलेली पालक टाकून घेऊया. याला छान मिक्स करून घेऊया. ही एवढी टेस्टी लागते भाजी, उन्हाळ्यात वगैरे तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खूप छान वाटते. पराठ्यासोबत छान, चपातीसोबत किंवा भातासोबतही ही भाजी खूप छान लागते. आता याला छान मिक्स झाली की आता आपण याला कमी फ्लेमवरती छान शिजू देऊया. आता पालकला आपलं पाणी सुटेलच, त्या पाण्यामध्येच डाळ पण व्यवस्थित शिजल्या जाईल. चेक करून घेऊया भाजी शिजली की नाही.
बघा किती मस्त रंग आला आहे भाजीला. पालक आणि चण्याची डाळ मस्त हळूहळू शिजायला लागले. आपण चेक करून घेऊ की डाळ शिजली की नाही. हे बघा, आणखी थोडं ह्याच्यामधलं हे पाणी आपण आटून घेऊया, म्हणजे डाळ पण जी थोडीशी बाकी आहे माझ्या हिशोबाने ती आपण शिजवून घेऊ. आपण चेक करून घेऊया. बघा आपली भाजी एकदम रेडी आहे. किती टेस्टी आणि यमी वाटत आहे. आपण डाळ चेक करून हे बघा कशी छान मऊसूद डाळ पण व्यवस्थित शिजली आहे. तुम्ही ही भाजी चपातीसोबत, पराठ्यासोबत किंवा भातासोबत मस्त एन्जॉय करू शकता. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.